नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक, Alcrop Development 80/20 Farming Business School and चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपलं कृषी उत्पादन वाढवण्यासाठी उत्सुक असाल तर आम्ही शेतीशाळेच्या माध्यमातून आपल्या बांधापर्यंत कृषी तंत्रज्ञान, कृषी मार्गदर्शन पोहोचती करत आहोत आणि भरघोस व दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळवून देत आहोत. यासाठी आपण आपल्या क्रॉप ट्रीटमेंटसाठी फक्त शेतीशाळेमध्ये सभासद नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788, 9623066788. फोन करू नये, व्हॉट्सअप करावा. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.